सूचक अमित भाऊस झेंडे यांनी रुपेश दत्तात्रेय होते यांना सरपंच पदासाठी सूचक म्हणून फॉर्म भरला होता तर दिव्या ग्रामपंचायती रुपेश दत्तात्रय दात्रेय राऊत यांचा एकमेव फॉर्म आला दुसऱ्या कोणी फॉर्म आला नाही त्यामुळे त्यांची दिवे ग्रामपंचायती सरपंचपदी बिंदवड आमची तसेच सर्वांनी शांततेने सहकार्य केले सर्वांचे आधीच्या पण माझी सरपंचाचे आभार म्हणा शोभा दिली आभार मानतो हा जुने सरपंच शोभा दिलीप झेंडे यांचेही आभार नव नवनिर्वाचित सरपंच पदे रुपेश राऊत यांची निवड झाल्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि माजी सरपंच उपसरपंच सर्वांच्या तर्फे त्यांची निवड झाली असं डिक्लेअर करतो याच्यामध्ये महत्त्वाचं असं आमच्या काळात पाच सरपंच आणि सहा उपसरपंच झाले ठरल्याप्रमाणे बाबाचा दौरा दादा जाण यांनी जो शब्द दिला होता त्या शब्दाला सर्वांनी जागून प्रामाणिकपणे आपापल्या काळात जे राजीनामे दिले होऊन दिले कोणाला सांगावं नाही लागलं आणि व्यवस्थितपणे पाच वर्षाचा काळ व्यवस्थित पाडला या पाच वर्षाच्या काळामध्ये अमित असेल मी असेल राजू शेट असतील रुपेश असेल आम्ही सर्वांनी व्यवस्थितपणे गुन्ह्या पाच वर्ष विकास यौ, केला आमचे युवा योगेश काळे असतील आमचे शोभा टिळेकर असतील शोभा झेंडे असतील श्रद्धा काळे सगळ्यांनी जे सहकार्य केलं अगदी व्यवस्थित कुणाची तक्रार नसताना व्यवस्थितपणे पाच वर्ष का पार पाडल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि उपस्थित आमचे दैवत दादासाहेब जाधवराव आणि बाबासाहेब बाबासाहेब जाधवराव यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि ही निवड रुपेश राऊत यांची सरपंच मध्ये निवड झाली असे मी जाहीर आज दिवस ग्रामपंचायती सरपंच मध्ये रुपेश दत्तात्रय राऊत यांची निवड करण्यात आली दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस या कार्यकालामध्ये साधारणतः सहा उपसरपंच आणि पाच सरपंच लोकांची निवड करण्यात आली होती त्यामध्ये बाबासाहेब असतील दादासाहेब असतील त्या सर्वांचं योगदान मुलाच होतं या, या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वांच्या हातून गावची सेवा विकास करण्यात आलेली आहे तसेच काळामध्ये सहा सात महिन्यामध्ये पण रुपेश असतील शोभा टिळेकर असतील हे मोठ्या प्रमाणावरती विकासामार्फत गावाची सेवा करतील आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही मोठ्या प्रमाणात विकास केला जाईल किंवा जे काही, काही काम केले जातील हे बाबासाहेब दादासाहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये येणाऱ्या सहा महिन्यामध्ये काम केले जाते वर्षापूर्वी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली त्यामध्ये आदरणीय दादासाहेब जाधवराव दादा असतील ॲडव्होकेट बाजीराव साहेब असतील भाऊसाहेब झेंडे असतील आमचे गणपतार्थ शितकल असतील नंतर आमचे बापूराव राऊत असतील लटकत गोकिल असतील राजाभाऊ काळे असतील आमच्या काळेताई असतील जिल्हा परिषद सदस्य या सर्वांच्या माध्यमातून ही आम्ही निवडणूक खेळली त्या काळी गावचे तरुण तडफदार कार्यकर्ते आमचे अमित भाऊसाहेब झेंडे दुसरे आमचे वयोवृद्ध गुलाब तात्या झेंडे आणि सर्वांनी आम्ही सर्वांनी ते बॅनल उभं केलं होतं आणि त्याच्यात ती आम्हाला चांगलं यश मिळत ते, ते यशाच्या माध्यमातून प्रत्येकाला पूर्वी कसं होतं पाच वर्ष राहायचं दहा दहा वीस वीस म्हणजे तुम्हाला सांगतो आपले शिवडीचे कामठे बापू पस्तीस वर्ष सरपंच राहिले आता तसं काय होऊ शकत नाही प्रत्येकाला इच्छा असते आणि मग तिथं ठरलं होतं की पहिल्या ह्याच्यामध्ये अमित भाऊसाहेब जेंट्यांना सरपंच मग गुलाब दाद्यांना सरपंच मग आमचे योगेश बप्पू काळ्यांना यांना सरपंच सुमन दिलीपराव जेंट्यांना सरपंच आणि शेवट रुपेश राहिला होता पण कसं झालं कमी जास्त वेळ होतो म्हणजे त्या दिवशी तसा राजीनामा होत नाही दोन तीन दिवस पुढं मागं होतात आणि त्याच्यात दिवस कमी झाले आणि आता त्यांचे दिवस असताना त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि दोघं नवरा कोणी आमच्या शब्दाला मान देऊन त्यांचा कार्यकार असताना त्यांनी राजीनामा दिला त्यांच्या पहिले गावाच्या वतीने सर्व आमच्या या सल्लागार समितीच्या वतीने सदस्य आभार मानतो आणि रुपेशराव उपसरपंच केला सरपंच केला आणि आमच्या सुमनताईंचं मध्यंतरी आठ दहा दिवस पंधरा दिवसापूर्वी उपसरपंच म्हणून निवडायला मला येत होते पण माझे वडील आजारी होते आणि हा सोबत आहेत आणि माझे वडील आजारी असल्यामुळे मला इच्छा होऊ शकली नाही मी येऊ शकलो नाही याच्याबद्दलही दिरगिरी व्यक्त करतो पण त्यांनाही झालं सर्वांच झालेलं आहे त्याच्यानंतर महाराष्ट्रात खूप सिद्धांतर झाली त्याच्यामध्ये राजाभाऊ आमचे जुना माझा राजाभाऊ तसा माझा जुना माणूस म्हणजे राजकारणात नसणार दे राजेंद्र झेंडे दे आमचे जुने माणसे आहेत राजकारणात होता का नव्हता त्याचपासून आणि नंतर मग काही राजकीय इकडं तिकडं झालं जरी कोण कुठल्या पक्षातही ह्या गावामध्ये पक्ष दीक्षा काय नसतो सर्व गावकरी म्हणून एकत्र आणि मग युती झाल्या महायुत्या झाल्या त्यांच्या पक्षाचे नेते आम्ही सर्व लोक विधानसभा लोकसभेला एकत्र आलो आणि त्याच्यातनं तेही आज आमच्याबरोबर इथं राजाभाऊ आज आमच्याबरोबर त्याचा आनंद आहे त्यांचे सगळे टीम पण येते सगळं आम्हाला आनंद आहे गावात आम्ही कधी राजकारण करत नाही गावाच्या विकासाच्या बाबतीत या सर्व तरुणांनी संख्य कोट्यवधी हो रुपये प्रत्येकाच्या माध्यमातून इथं आणलेले आहेत अमित भाऊसाहेबांनी आणलेले आहेत गुलाब दाजांनी आणले योगेशनी आणलेले आहेत राजाभाऊने आणले सर्वांनी आपले आपले पैसे आणून गावच्या विकासाकरता अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य चाललेलं आहे दिलेल्या शब्दाप्रमाणे सगळी कामं झालीच आपली झालेले आहेत आमचे सुतार भाऊसाहेब आज इथं नाही आहेत आमच्या काळेत इथं आले आहेत काळे त्यांनी अनेक हे दिलेलं आहे आणि खूप चांगला विकास या गावचा या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी केलेला आहे ते जरी माझं आणि दादासाहेब आणि झेंडेसाहेबांचं आमच्या ॲडव्होकेट बाजीराव झेंडेसाहेबांचं नाव घेत असलं तरी पण प्रत्यक्ष ऑन फील्ड या मुलांनी खूप चांगलं काम केले आता पाणी आले पण पूर्वी पाण्याच्या अनेक अडचणी होत्या या गावामध्ये टँकर चालू करायला लागतं शंभर टक्के जवळजवळ टँकरमुक्त गाव यांनी केलेलं आहे अनेक गोष्टी त्याच्याकरता विहिरीचं पुनर्भरण केलं आहे नवीन विहिरी केल्यात पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था केल्या शाळेत अतिशय चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत शिक्षणाची पद्धत आरोग्याची पद्धत सगळं काही अतिशय चांगल्या आहेत आणि गुन्ह्या गोव्याने कुणा जातीपातीचं राजकारण न करता सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे राजाभाऊ पण आमच्याबरोबर आहेत आहे ना सगळ्यांनी आम्ही केलेलं आहे आणि सर्वांचे मी स्वतः आभार मानतो आणि असंच पुढं तरुणांना संधी देऊ नवीन नवीन पोरं आहेत बाहेरही अनेक जण उभे आहेत की त्यांची इच्छा आहे की आम्ही सरपंच झालो पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला त्यांना करायचं आहे राहता राहिला आमचा झेंडेवाडीचा प्रश्न आहे तुम्ही कोणीतरी काल मला विचारलं तोही आम्ही सामाचाराने भेटू आणि तिथेही दिलेला शब्द आम्ही प्रामाणिकपणे पाळू कारण का त्याच्यावर माझी सही आहे आमच्या भाऊंची सही आहे राजाभोकाळांची सही आम्ही भाऊसाहेबांची सही आहे आमच्या सर्वांच्या सही आहे त्यामुळे आम्ही तोही शब्द दिलेला आम्ही करू एखाद दिवस इकडे तिकडे होईल पण आमच्याकडं काही वाद विवाद नाही आम्ही सगळे उन्ह्या गोविंदाने आहोत आणि ते आमच्या महिला आहेत तेही मोठं मन दाखवत आहेत त्यांचं काही इच्छा का का आहे का अजून काय नाही आहे आम्ही सर्वजण आहोत आमचे राजाभाऊ काळे पण असतात आमच्यावरून आता येतील आले नाहीत आम्ही सर्वजण इथं कुठलाही भेदभाव गरीब श्रीमंत काही नाही आणि नाना तुम्ही बघताय तुम्ही सर्वजण अमोल इथं काही नाही इथं सर्वजण अतिशय चांगले कार्यकर्ते चांगले कसलं राजकारणातलं जे बाकीच्या गावांमध्ये होतं तसं इथं नाहीये अतिशय प्रगत गाव आहे सुशिक्षित गाव आहे सुसंस्कृत गाव आहे आणि गावातील सर्व तरुण मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात एक वेगळ्या विचारांनी या राष्ट्राला मदत करत असतात नवीन आलेले आमचेलाठीवसाहेब सुधार भाऊसाहेब काय आमच्या गावात सुतारांचं शिल्पी <laughs> आहे ग्रामसेवक सुधार तलाठी सुधार सगळं काय आहे त्यांचे आपण म्हणतो कामळे भाऊसाहेबांचे पाय आमच्या गावाला लागले ते येत नाहीत पण येतात गावाबाबा सरकल आहात तुम्ही तुमचं काम आहे यापूर्वी सर्कलला मोठा मान असायचा आता बाहेरच्या भाषणात सांगतो अजित गोळे आले बाकीचे सगळेजण आले अभिनय झेंडे सर्वांचे आभार मानतो तुमच्या सर्वांनी आमच्या शब्दाला मान ठेवला तुम्ही जर शब्दाला मान ठेवला नसता तर हे आम्ही साध्य करू शकलो नसतो आणि या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी प्रामाणिकपणे दिलेल्या शब्दाप्रमाणे वेळोवेळी राजीनामे दिले आणि त्या राजीनाम्याच्या माध्यमातून हसत खेळत दिले आणि त्या माध्यमातून हे सर्व हे कार्य झालंय हे गरीबाचं पोर म्हणजे आम्ही रुपयाचे गरीबाचं पोर घे आणि ते आज झालं त्याच्यात खूप मोठं कामालाही आनंद आहे तर त्यालाही सर्वांनी प्रामाणिकपणे मतदान केलेलं आहे त्याच्या मागे उभे राहिलेले ते सर्वजण विकास काय होणार याच्यापेक्षा तुझं नाव लागणं हे फार महत्वाचं होतं तुझं आज नाव लागून घे अनेकांची इच्छा होती तुझं नाव लागू एकदम गरीब पोळ घे लागलं त्याच्या मागे आम्ही सगळे आम्ही सगळे इथं पोहोचल्या जातीचे नाना मानस नाही सगळे एकत्र भाऊ लहान भाऊ छोटा भाऊ असं आमचं काम आहे परत एकदा रुपेशला शुभेच्छा देतो काही नाही शुभेच्छा देतो आणि थांबतो जय जय महाराज